उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोनगिरी येथे वृक्षारोपण. खासदार ओमराजे निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा पुढाकार. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त परांडा विधानसभा मतदारसंघात विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याचाच एक भाग म्हणून राष्ट्रसंत भगवान बाबा मंदिर, मौजे सोनगिरी, तालुका भूम येथील मंदिर परिसरात नारळ, आंबा, फणस, चिकू आणि ग्रामस्थांच्या पसंतीची इतर झाडे लावण्याची जबाबदारी लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या शिवसेना पक्षातील सहकाऱ्यांनी घेतली आहे. या भव्य मंदिराच्या ठिकाणी यामुळे अधिक शोभा वाढेल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. या वृक्षारोपण कार्यक्रमाच्या प्राथमिक सुरुवातीला शिवसेना धाराशिव जिल्हा प्रमुख आणि सरपंच परिषदेच्या राज्य अध्यक्ष सौ जिजाबाई सय्यद मॅडम, शिवसेना धाराशिव जिल्हा संघटक सहसंघटक श्री भगवान बांगर, परांडा तालुका प्रमुख श्री मेघराज दादा पाटील, परांडा विधानसभा प्रमुख श्री प्रल्हाद आडागळे, शिवसेना सैनिक संघाचे राज्य संघटक कोहिनूर सय्यद सर, शिवसेनेचे सहकारी विहम कदम, शिवसेनेचे भूम नगरीचे माजी शहर प्रमुख दीपक मुळे, मार्गदर्शक ॲडव्होकेट विनायक नाईकवाडी, परांडा तालुक्यातील शिवसेनेचे सहकारी उमेश परदेशी तसेच इतर सहकारी, गावातील नागरिक आणि बाल सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra News 1साठी जिल्हा प्रतिनिधी बिलाल कुरेशी, सोनगिरी.